तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा साक्षात अनुभव घ्यायचा असेल, त्यांच्या कृपेचा वर्षाव अनुभवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण एका अशा दिव्य मंत्राबद्दल बोलणार आहोत ज्याच्या जपानं तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. चला तर मग जाणून घेऊया हा चमत्कारिक मंत्र आणि त्याचं रहस्य. हा मंत्र आहे तारक मंत्र. तारक मंत्राचे महात्म्य आणि त्याचा उगम सर्वात आधी जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्रात स्वामी समर्थांचे भक्त कोट्यावधी आहेत. त्यांच्यासाठी स्वामी म्हणजे केवळ एक संत नाही, तर एक चालते बोलते दैवत आहे. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा त्यांच्या भक्तांसाठी एक संजीवनी आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींच्या शक्तीचे, त्यांच्या कृपेचे एक माध्यम आहे. अनेक भक्तांना या मंत्राच्या जपानं स्वामींचा साक्षात अनुभव आलाय. पण हा तारक मंत्र म्हणजे नेमकं काय आहे? तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अतिशय साधा आणि सोपा असला तरी त्याची शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हाच तो तारक मंत्र आहे. या मंत्राचा उगम आणि त्याचा प्रचार स्वामींच्या लीलांमधून झालाय. स्वामींनी स्वतः अनेक भक्तांना या मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला होता, जेणेकरून त्यांना संकटातून मुक्ती मिळेल आणि स्वामी कृपेचा अनुभवही येईल. या मंत्राच्या प्रत्येक शब्दात स्वामींचे चैतन्य वास करते अशी भक्तांची गाढ श्रद्धा आहे. आता आपण थोडक्यात स्वामी समर्थांबद्दल जाणून घेऊया. अक्कलकोटचे वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांच्या लीला अगाध आहेत. ते इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात अक्कलकोट येथे प्रकट झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला आपल्या दिव्यत्वाने आणि चमत्कारांनी भारावून टाकले. त्यांनी भक्तांना केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच केलं नाही, तर त्यांच्या सांसारिक अडचणीही दूर केल्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचं वचन आजही करोडो भक्तांना आधार देतं. आणि या वचनाची सत्यता अनुभवण्यासाठीच तारक मंत्र हा एक प्रभावी उपाय मानला गेलाय. आता तारक मंत्र आणि स्वामींचा अनुभव यात एक अभेद्य नाते आहे. आता स्वामी समर्थ आणि तारक मंत्र यांचे नाते अगदी अतूट आहे. जेव्हा एखादा भक्त पूर्ण श्रद्धेनं आणि एकाग्रतेनं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो, तेव्हा त्याला स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. हा अनुभव प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतो. कुणाला स्वप्नात स्वामींचं दर्शन होतं, कुणाला त्याच्या अडचणींतून मार्ग मिळतो, तर कुणाला मनात एक अनोखी शांती मिळते. तारक मंत्राच्या जपानं नकारात्मक ऊर्जा दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. हा मंत्र केवळ तुमचं मन शांत करत नाही, तर तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटांवर मात करण्याची शक्ती देतो. हा मंत्र म्हणजे स्वामींशी थेट संवाद साधण्याचे एक माध्यम आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता तेव्हा तुम्ही स्वामींना मदतीसाठी हाक मारता आणि स्वामी त्वरित तुमच्या मदतीला धावून येतात, अशी भक्तांची अनुभूती आहे.
आता तारक मंत्राच्या जपाचे फायदे काय आणि कोणते अनुभव येऊ शकतात बघूया. तारक मंत्राच्या जपाचे अनेक फायदे आहेत. सततच्या धावपळीच्या आयुष्यात मनाला शांती मिळवणं कठीण झालं आहे. तारक मंत्राच्या नियमित जपानं मन शांत होतं, ताण कमी होतो. कठीण परिस्थितीत जेव्हा आपण खचून जातो तेव्हा हा मंत्र आपल्याला धैर्य देतो आणि आत्मविश्वास वाढवतो. अनेक भक्तांना असे अनुभव आले आहेत की तारक मंत्राच्या जपानं त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत झाली. शिवाय मन आणि शरीर यांचा जवळचा संबंध असतो. मन शांत झालं की शरीरावरही सकारात्मक परिणाम होतो, असेही बऱ्याच जणांना अनुभव आले. जेव्हा आपल्यावर एखादं मोठं संकट येतं तेव्हा या मंत्राच्या जपानं त्यातून मार्ग काढण्याची शक्ती मिळते. स्वामी स्वतः आपल्या पाठीशी उभे राहतात. शुद्ध मनानं आणि श्रद्धेनं या मंत्राचा जप केल्यास आपल्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात, असे अनेक भक्तांनी अनुभवले आहे. या मंत्राच्या सामर्थ्याची अनेक उदाहरणं आहेत. एका भक्ताला व्यवसायात खूप मोठं नुकसान झालं होतं आणि तो पूर्णपणे निराश झाला होता. त्याने एका स्वामी भक्ताच्या सल्ल्यानं तारक मंत्राचा जप सुरू केला. अवघ्या काही महिन्यातच त्याला नवीन व्यवसायाची संधी मिळाली आणि तो पुन्हा यशस्वी झाला. त्याला स्पष्टपणे जाणवलं की स्वामींनीच त्याला मार्ग दाखवला. दुसऱ्या एका महिलेला तर अनेक वर्षापासून अपत्य नव्हते. तिने स्वामींवर श्रद्धा ठेवून तारक मंत्राचा जप सुरू केला. स्वामींच्या कृपेने तिला लवकरच अपत्यप्राप्ती झाली. अशा अगणित कथा आहेत जिथे तारक मंत्राने भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवलेत. आता प्रश्न येतो की या तारक मंत्राचा जप नेमका कसा करायचा? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात स्वामी समर्थांबद्दल आणि या मंत्रांबद्दल अपार श्रद्धा असावी. श्रद्धेशिवाय केलेला जप फक्त शब्दांचा उच्चार ठरतो. जप करण्यासाठी एक शांत आणि स्वच्छ जागा निवडा जिथे एकाग्रता तुम्हाला साधता येईल. जपमाळेचा वापर करू शकता. एकशे आठ मण्यांची जपमाळ यासाठी उत्तम मानली गेले. सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा जप करावा. दिवसातून किमान एक माळ तरी जपण्याचा प्रयत्न करावा. जप करताना तुमचं मन पूर्णपणे स्वामींच्या चरणी अर्पण करावं. त्यांच्या दिव्य रूपाचं ध्यान करावं. मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि योग्य असावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तारक मंत्र हा केवळ एक मंत्र नाही, तो स्वामी कृपेचा एक महामार्ग आहे. या महामार्गावर चालताना तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. फक्त गरज आहे ती शुद्ध मनाची, अतूट श्रद्धेची आणि नियमिततेची. स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेतच, यावर विश्वास ठेवा आणि या दिव्य मंत्राचा जप सुरू करा. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील आणि तुम्हाला स्वामींच्या अस्तित्वाची नक्कीच प्रचिती येईल. तुम्ही सुद्धा तारक मंत्राचा जप करता का? आणि यामुळे तुम्हाला कोणते अनुभव आलेत? कमेंट करून नक्की शेअर करा.
आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या तारक मंत्राचे महत्त्व कळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला स्वामींचा अनुभव कधी आला आहे का? आला असल्यास तो अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या अधिक व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.